तर माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता बघा मित्रांनो, आपल्याला बाबाने प्रोटीनचा डबा आणलेला आहे. एक अं, एक प्रोटीनचा डबा आणलेला आहे बघा मित्रांनो. एक प्रोटीनचा आहे आणि एक बॉलविट आहे बघा मित्रांनो. हे दोन डबे आणलेत बाबाने, बाबा बसलेत, बाबाने आणले बघा मित्रांनो हे दोन डबे. बघा इकडं प्रोटीन प्यायचे चालू आहे बघा मित्रांनो, प्रोटीन प्यायचे चालू आहे. तर बघा मित्रांनो, प्रोटीन खालाच बघा मित्रांनो. असं रोज प्यायचे बघा मित्रांनो, मग आपली ताकद पण वाढ, ह्याने हाईट वाढते, ह्याने हाईट वाढते आणि ह्याने ताकद वाढते. काय
बाबानी आणला.
तर आजी इकडं आपली मुगाची भाजी करीत आहे. बघा बघा मुगाची भाजी करतात.
मुगाची भाजी करीती म्हणून आजी. मुगाची भाजी, मिरची, हे बा भाजीपाला, भांडे, हे ते हा डाळ करतो, खातो तिघ माय लेकर आजे नाते आम्ही. हे का सगळं लेकरा त्याला साय करा सगळे जण मिळून शनी. आता मी गायकडे का गाय आणल्या, गाय तर वाडा
तर बघा मित्रांनो, तर आता काय आपण आणलं जाऊन पप्पाने मगाशी वाडा आणलंय बघा, वाडा आणलंय बघा मित्रांनो मगाशी.
वाडा एक वाड घे, वाडा आणल्या टाक्यावर.
बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या दिसत नाहीत. आणि बघा इकडं गायात, गाय तर खात्यात. आणि बघा बघा इकडे भांडे भांडे घासते. वर्ष हाय हाय हाय. बघा इथं इकडे भांडे घासते. बघा इकडे वाडा आणलंय पप्पाने. बघा वाडा, हे वाड, हे वाड आहे बघा मित्रांनो. हे वाड गाया खात्यात बघा मित्रांनो. हे आपली गाय आहे बघा, हे आपली गाय आहे बघा मित्रांनो. बघा हे, आणि हे हे एक वासरू आहे, हे एक वासरू आहे, हे दोन वासरू आहेत खात्यात. बघा इकडं वैरण आहे, वैरण आहे बघा मित्रांनो तिकडं. आणि आमच्या गायला वाड आणलंय बघा आज पप्पाने. तर काय एवढं दाखवाय, गावाकडे दाखवाय लय बघा मित्रांनो, लय लय. आता गाय आणलं तर आता बघा मी खायला टाकलंय. बघा आता आपण गावातून आलो. हे गाडीची स्प्रिंगच निघली बघा मित्रांनो, गाडीची स्प्रिंग निघली. शर्या हा मित्रांनो, शर्या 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 राणे राणे बघा ही राणे बघा मित्रांनो. दाखव दाखव.
आता घरी येऊन बसलो म्हणायचं.
बघा मित्रांनो, आपण तर आता घरी आलोत,
घरी येऊन बसलो आता जा- गायला खायला टाकलं सांगितलं का का?
घरी आलोत बघा. हो.
गायला खायला कोंबड्या डालतो म्हणायचं.
हा, दाखवलंय दाखवलंय.
दाखवलं कोंबड्या डाललेलं.
दाखवलंय दाखवलंय.
हा, कोंबड्या डालतोच म्हणायचं. मला काम आहे लई मोठं, आजीच्या हाताखाली मला करायला लागतंय. हम्म.
तर बघा मित्रांनो, आपली आजी आहे, आपले बाबा आहेत हो का हे मित्रांनो. मित्रांनो, आजीने आपल्याला कोथमीर आणायला लावली. प्रोटीनचे डबे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, कोथमीर कोथमीर ही काय बघा मित्रांनो, मेथी आहे वाटते. हा, मेथी आहे ही. कोथमीर हो काही इथे नाही मित्रांनो, ही मेथीची नाही, भाजी आहे भाजी. कोथमीर कुठं आहे काय की कोथमीर आजा बघा इथं कोथमीर आहे. इथं मित्रांनो कोथमीर. हा मित्रांनो, कोथमीर कोथमीर घेतली बघा मित्रांनो, कोथमीर आलो बघा मित्रांनो. आजीला धरा.
जा तिकडे जा आपला.
बघा मित्रांनो, आता अंधार आहे, मागचं तर काय दाखवायचे दाखव दाखवणार काय होणार नाही मित्रांनो. काय खेकडा आहे कुठं बघा, दिसलं का मित्रांनो? हो मित्रांनो, खेकडा आहे ना ह्यात मासे मासे. बघा मित्रांनो, मागचं तर काय दिसत नाही, अंधार आहे. हे झाड त्याशी तुम्हाला विचारलं होतं हे झाड कशाचं आहे, तर हे झाड आहे रामफळाचं झाड आहे. त्या दिवशी आपण विचारलं होतं काय आहे. बघा रामफळ पण आलेले ते बघा. बघा मित्रांनो, ह्याला रामफळ आले तेव्हा तिकडे पवन चक्की आहे बघा, ती तिकडे पवन चक्की आहे, तिथं कढीपत्ता आहे. आणखीन काय बघा, तिकडं पोल्ट्री पण आहे, ती तिकडं पोल्ट्री पोल्ट्री बघा मित्रांनो पलीकड. आणि तिथं तर ज्वारी आहे बघा ह्या रानात.
हे आहे अंजिराचं झाड, तिकडं आंब्याचं आहे. तर बघा मित्रांनो, असं आहे आपलं घरचं, एवढं असं भारी बघायला. आता आपण काय कुठे जाणार नाही, आपण घरचाच ब्लॉग घेतो बघा मित्रांनो, घरचाच ब्लॉग घेतो बघा मित्रांनो. आता आपण आपण ह्या घरात आलो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण आता ह्या घरात आलेलो आहेत. तर बघा इथं दाव आहे, दाव्याच्या खाली बघा मित्रांनो धान्य, धान्य आहे बघा मित्रांनो, धान्य ज्वारी आहे बघा मित्रांनो, ज्वारी आहे बघा मित्रांनो, ज्वारी कशी आहे गावाकडची ज्वारी, गावाकडची ज्वारी आहे बघा मित्रांनो. तिकडं आहेत भुईमुगाच्या शेंगा गावाकडच्या, या कधी खायला. असं आमचं घर आहे बघा, राडाच राड आहे घरात आमच्या बघा, असंच राड आहे. आत्याने अक्का राडा आवरला होता बघा मित्रांनो, तसाच हे राड आहे, राडेल काय आवरला पण नाही. तिकडं आहे आमच्या देवारा बघा, देवारा खंडोबा, ही देवी, ही लक्ष्मी, गणपती, हे देव आहेत बाबा. लक्ष द्या ना आता. महादेव, रुक्माई हे पण माहित नाही बघा. बघा हे असेच तर आणि इथं पाच शिक्का आहे, इथं वरबत्ती लावायचं, कुंकू, आणि इथं असं हे उल्ल्यावर लावायचं बघा मित्रांनो. इथं हे देवी आहे. असं हे आमचं घर आहे बघा मित्रांनो, असं ते आपलं घर आहे बघा मित्रांनो. तर आणखीन काय दाखवू तुम्हाला, काय एवढं दाखवत नाही, उद्या दाखवत बघा, सकाळी सकाळी दाखवत बघा. तर आता भेटू थोडं थांबून, तर बाय.